महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रताप होगाडे तसेच महाराष्ट्र राज्याचे समाजवादी पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष प्रताप होगाडे यांचे आज सकाळी हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले आहे. त्यांच्या अचानक जाण्याने इचलकरंजीवर शोककळा पसरली आहे. त्यांचे कुटुंब आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर देखील आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपण प्रताप होगाडे यांच्या जवळच्या निकटवर्तीय, त्यांचे जवळचे कार्यकर्ते, सहकारी यांच्यासोबत आता त्यांची माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जावेद मोमीन साहेब आहेत. मोमीन साहेब, कसं काय झालं सकाळी अचानक?
आज सकाळी साधारण पावणे आठच्या दरम्यान साहेबांनी उठल्यानंतर सगळं त्यांचं कार्यक्रम आवरला. त्यांनी उठून बाथरूमला वगैरे जाऊन आले आणि अचानक त्या ठिकाणी बाथरूममध्ये ते पडले. पडल्यानंतर त्यांनी वहिनीने बाहेर आणलं आणि आणल्यानंतर झोपवल्यानंतर थोडंसं छातीत त्यांच्या दुखा लागलं आणि कळतंय न कळतंय पाणीसुद्धा पिलेलं नाही, थोडीशी साखर तोंडात टाकली आणि पाणी देऊपर्यंत म्हणजे त्या ठिकाणी अचानक त्यांच्या त्यांना जोरात हृदयविकाराचा धक्का आला आणि त्याच्यामध्येच आमच्या सर्वांचं कृपाक्षेत्र हरवलं. अतिशय दुःखद घटना. समाजवादी पार्टी परिवार, महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे सर्व सहकारी ग्राहकांच्यावर एक दुःखाचा डोंगर आज या ठिकाणी कोसळलेला आहे आणि सर्वच वीज ग्राहकांच्या कृपाक्षेत्र हरवलं म्हटलं तर वावगं होणार नाही, कारण वीज क्षेत्रातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात गेले सातत्यानं तीस वर्ष या क्षेत्रामध्ये साहेबांनी काम करायचा प्रयत्न केला आहे आणि अनेक वीज ग्राहकांना त्यांचा न्याय मिळवून दिलेला आहे. त्यामुळं आज फार मोठी हानी महाराष्ट्राची वीज ग्राहकांची झाली असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
मनोरंजन मंडळापासून आमच्या प्रतापच्या आणि आमच्या मैत्रीची सुरुवात झाली. त्यानंतर आदर्श विद्या मंदिर, आपटे वाचन मंदिर, महाराष्ट्र साहित्य परिषद, इचलकरंजीतलं प्रसिद्ध साहित्य संमेलन, ह्या प्रत्येक गोष्टीत आम्ही हिरिरीनं भाग घेतला. आणि असा हा आमचा अत्यंत जवळचा मित्र अचानकपणे आपल्यातून निघून गेला आहे, हे खरं म्हणजे न पटण्यासारखं आहे. त्याचं कार्य वीज ग्राहक संघटनेपासून ते या सार्वजनिक क्षेत्रातल्या प्रत्येक गोष्टीपर्यंत वादातीत आहे. त्याला आमच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
आमचे मार्गदर्शक नेते प्रताप होगाडे आज सकाळी अचानक गेल्याचं वृत्त समजलं आणि क्षणभर प्रचंड सुन्नता आली.
प्रताप होगाडे म्हणजे अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात ऊर्जा क्षेत्रातलं एक अद्वितीय नाव समजलं जात होतं आणि अशा एका व्यक्तीच्या अचानक जाण्यानं अवघा महाराष्ट्र पोरका झालाय म्हटलं तर वावगं ठरणार नाही. संपूर्ण वीज ग्राहक संघटना, राज्यस्तरीय वीज ग्राहक संघटनांची समन्वय समिती, त्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांच्यापासून ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत, सामान्य व्यक्तीपर्यंत की सामान्यासाठी धडपडणारा माणूस एक अचानक जेव्हा जातो त्यावेळा सामान्यांचा आधार संपल्यासारखा वाटतो. आणि या परिस्थितीत होगाडे साहेबांच्यावर फार बोलावं असं नाही, पण त्या माणसानं सांस्कृतिक आणि सामाजिक सगळ्याच चळवळीत इतकं झोकून देऊन काम केलं की स्वतःच्या घराची सुद्धा त्या माणसानं कधी काळजी केली नाही. इतकं भयानक काम त्यानं करून ठेवलेलं आहे. उद्या हा सगळा विजेचा डोलारा असू दे किंवा आणखी सामाजिक संस्थांचा डा डोलारा असू दे, तो सांभाळायचा कसा हा मोठा प्रश्न आज सग संपूर्ण महाराष्ट्रावर आलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वजण यायला निघालेले आहेत. अशा परिस्थितीत या व्यक्तीबद्दल जितकं बोलावं तेवढं थोडं आहे. ऊर्जा समिती ज्यावेळा नेमली गेली त्यावेळा परखडपणाने वीज आयोगाला सुद्धा खडसावून विचारणारा हा ही व्यक्ती म्हणजे वीज आयोगसुद्धा प्रत्येक गोष्टीवर निर्णय करताना प्र प्रताप होगाडेंनी सांगितल्याशिवाय पुढचं काय होणार नाही असं स्पष्ट शब्दात कुठल्याही गोष्टीचा निकाल देताना सुद्धा सांगत होतं. हा माणूस आज गेल्यामुळं महाराष्ट्राचं ऊर्जा क्षेत्रच पोरकं झालंय म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
प्रताप होगाडे गेल्या पन्नास वर्षापासून माझा मित्र होता. इचलकरंजीमधला माझा पहिला मित्र. अनेक संस्थेचा स्थापनेमध्ये त्याचा धाडसी काम होता. म्हणजे अगदी पारिजात हाऊसिंग सोसायटी असू दे, चिनार हाऊसिंग सोसायटी असू दे, मधुबन सोसायटी असू दे, अनेक संस्थेचा ते संस्थापक होते. माझ्या जवळचा मित्र हरवला, त्याबद्दल मला भयंकर दुःख होते.
एक दुःखद घटना घडली आणि अचानक घडली. एक अतिशय कामसू, जे स्वतःकडेही लक्ष न देता समाजासाठी काम करत राहणारे आणि विद्युत विभागामध्ये एक अतिशय तज्ज्ञ माणूस आज आपल्यातून निघून गेलेला आहे. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आमचा एक ग्रुप होता खूप जुना, कॉलेजच्या वेळेचा. ही सगळी अशी जी त्यावेळची तरुण मंडळी होती, ही म्हणजे यांना कुठल्या स्तरावरून बघावं हे आत्ता समजत नाही. तेव्हा आम्हाला काय वाटत नव्हतं. खूप विद्वान माणूस, अगदी निरीच्छ ज्याला म्हणतो आपण असा, पारदर्शी मनाचा, सगळ्यांना मदत करणारे असे होते. ठीक आहे.
प्र प्रताप होगाडे हे डाव्या विचारसरणीचे आणि विचारधारेचे होते. त्यांनी इचलकरंजीमध्ये अनेक संस्थांसोबत काम केले आहे. आपण आता जाणून घेणार आहोत समाजवादी प्रबोधिनीचे अध्यक्ष.
प्रताप होगाड्यांचं निधन ही एक अतिशय दुर्दैवी घटना आहे. इचलकरंजीच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्राशी जवळजवळ अर्धशतकाहून अधिक निगडीत असलेलं हे व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्र पातळीवर त्यांची वीज तज्ज्ञ म्हणून एक ख्याती होती. डाव्या पुरोगामी आणि समाजवादी चळवळीचे एक नेतृत्व म्हणून प्रताप होगाडे गेली पन्नास वर्ष कार्यरत राहिले. अलीकडंच त्यांनी समाजवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. कर्नाटकच्या राजकीय घडामोडीनंतर देवेगौडांची भूमिका भाजपबरोबर न जाण्याची पटल्यामुळं त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केलेला होता आणि समाजवादी पक्षानं त्यांना महाराष्ट्राचं कार्याध्यक्षपद दिलेलं होतं. प्रताप होगाडे हे गेली जवळजवळ अर्धशतकाहून अधिक या सगळ्या इचलकरंजी परिसरातल्या सगळ्या सामाजिक चळवळींशी अतिशय निगडीत असं व्यक्तिमत्व होतं. इचलकरंजीमध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये अतिशय सांस्कृतिक क्षेत्रात ख्यातनाम असलेलं मनोरंजन मंडळ नावाची जी संस्था आहे, त्या मंडळाची संपूर्ण उभारणी करण्यामध्ये प्रताप होगाड्यांचं योगदान हे अतिशय मोठं राहिलेलं आहे. आणि राजकारणाच्या बाहेरचा मित्रपरिवार जोडण्याचं त्यांची कौशल्य अतिशय जबरदस्त अशा पद्धतीचं होतं. एक सामाजिक राजकीय कार्यकर्ता म्हणून जसे माझे त्यांचे ऋणानुबंध होते, तसेच एक अतिशय जवळचे ज्येष्ठ स्नेही म्हणून प्रतापरावांशी माझा जवळचा संबंध होता. अगदी परवाच त्यांना कॉम्रेड दत्ता देशमुख फाउंडेशनचा एक मोठा पुरस्कार, एकावन्न हजार रुपयाचा पुरस्कार जाहीर झालेला होता. त्याचं पारितोषिक वितरणही या आठ पंधरा दिवसात होणार होतं आणि त्याचं मानपत्र लिहिण्यात मी लिहावं अशी अनेकांची इच्छा होती. हे सगळं होत असताना प्रतापरावांचं निधन होणं ही अतिशय धक्कादायक अशी गोष्ट आहे. इचलकरंजीच्या सामाजिक सांस्कृतिक चळवळीचं तर राजकीय चळवळीचं तर नुकसान झालेलंच आहे, पण त्याचबरोबर महाराष्ट्रानं नव्हे तर अख्ख्या भारतानं एक फार मोठा वीजतज्ञ, कारण वीज तज्ज्ञ म्हणून त्यांची जी काय सखोल अभ्यास होता तो केवळ महाराष्ट्रव्यापी नाही तर भारतात एवढा मोठा माणूस तज्ज्ञ असा नव्हता. त्यामुळे ती एका अर्थानं इचलकरंजीची, कोल्हापूर जिल्ह्याची, राज्याची आणि या देशाचीही फार मोठी हानी झालेली आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
प्रताप होगाडे यांचे राजकीय कारकिर्दी देखील मोठी होती. इचलकरंजीमध्ये अनेक लोकांसोबत त्यांनी काम केलेले आहे. आपल्यासोबत अजित मामा जाधव आहेत, ज्या बरेच वर्ष प्रताप होगाडे यांच्यासोबत त्यांनी राजकारणात चालवले. काय सांगाल?
महाराष्ट्रात वीज तज्ज्ञ म्हणून ज्यांची ओळख होती असे इचलकरंजीचे सुपुत्र प्रताप होगाडे माझे अत्यंत जवळचे मित्र होते, सल्लागार होते. मी ज्यावेळा भारतीय जनता पक्षातनं महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा म्हणून ठरवलं त्यावेळा प्रथम मला त्यांनी फोन करून माझं स्वागत केलं. तुमच्या निर्णयाचं स्वागत करतो मामा, तुमची गावाला आणि महाविकास आघाडीला गरज आहे, तुम्ही हिंदूराव शेळके आणखी जांभळेंना जाऊन भेटा आणि की त्यांना ह्या आघाडीच्या प्रक्रियेत सामील करून घ्या. आणि मी ते केल्यानंतर परत मला त्यांचा अभिनंदनाचा फोन आला. ह्या इचलकरंजीचा आणि महाराष्ट्राचा बाप माणूस गेल्याचं दुःख आम्हा सगळ्यांना आहे. ह्या दुःखात मी सहभागी आहे, आणखी त्यांना मी या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.
आपल्यासोबत मुस्लिम समाजाचे नेते तसेच कोहिनूर बँकेचे चेअरमन धोंडीलाल शिरगावे हे देखील आहेत. आपण जाणून घेऊया. शिरगावे साहेब, प्रताप होगाडे यांच्या अचानक जाण्याने आज
मला सकाळी थोड्या वेळापूर्वी खरोखर ऐकून धक्का बसला. मला खात्री पटना, विश्वास पटना. मुलाची म्हटलं अगोदर जावेदला फोन लावा तर त्याचा फोन लागना. मी खात्री करून घेतली आणि आत्ता इथं मी हे करतो. गणपतराव होगाडे हा एक पुरोगामी विचाराचा कार्यकर्ता, या शहरासाठी, या यंत्रमागधारकाच्या विजेसाठी बरंचसं त्यानं आपलं आयुष्य खर्च केलं आणि बऱ्याच लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक केली. प्रताप होगाड्यांचे वडील गणपतराव होगाडे हे काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि त्यांनी आणि मी जवळ लहानपणी एका ठिकाणी राहायला असताना मी गणपतराव होगाड्यांच्या बरोबर काँग्रेसचं काम करत होतो मोठ्या तळ्यावर. मोठ्या तळ्यावरच माझंही घर आणि त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर मी काम करत होतो. बरेच वर्षी त्यांच्या वडिलाबरोबर काम करायचा योग आला. त्याच्यानंतर प्रतापराव होगाडे कॉलेज जीवनातून मुक्त झाले. थोरले झाल्यानंतर त्यांनी मनोरंजन मंडळ स्थापन केलं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून पुरोगामी विचारसरणीचं काम त्यांनी चालू केलं. आज पुरोगामी विचारसरणीला मोठा पोकळी निर्माण झालेली आहे आणि आज मी त्यांना खरोखर श्रद्धांजली वाहतो. आत्म्यास चिरशांती मिळेल अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
एक दुःख दिनाची बातमी आमच्या कानावर पडली. पूर्वी जनता दलाचे ज्येष्ठ नेते होते.
कालांतराने समाजवादी पक्षाचे ते महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष होते आणि महाराष्ट्रामध्ये वीज तज्ज्ञ म्हणून, अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख ही मानली जात होती. नुसतं वीज तज्ज्ञ म्हणून त्यांची ओळख मानली जात नव्हती, तर त्यांनी इचलकरंजी शहरातल्या झोपडपट्ट्याच्या संदर्भामध्ये यंत्रमाग धंद्यामध्ये काम करणाऱ्या कामगार असतील, वस्त्रोद्योग धंदा असतील, या सगळ्याच्या संदर्भामध्ये काम करणारे व्यक्तिमत्व म्हणून प्रताप होगाडे साहेबांची ओळख आणि परिचय या इचलकरंजी शहरामध्ये होती. एकोणीसशे शहाऐंशी साली कैलासवासी कॉम्रेड के एल मलावदे नगराध्यक्ष असताना त्यांनी पाणी पुरवठा चेअरमन होते आणि त्या काळामध्ये त्यांनी आणि मलावदेंनी मिळून या शहराला साडेतीनशे बोर मारण्याचं काम सुद्धा प्रताप होगाडे साहेबांनी केलेलं आहे. म्हणून असले होगाडे साहेब हे आपल्या इचलकरंजी शहरातनं निघून गेले, ही दुःखद बातमी हे आमच्या मनाला लागलेलं आहे. मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आणि आमच्या सगळ्या जनसंघटनेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अंदाजित करतो.
का एक ऐसा उत्तुंग व्यक्तिमत्व है जिसने ichalkaranji के सर्वांगीण विकास में, चाहे वो सांस्कृतिक हो, चाहे साहित्यिक हो, चाहे शैक्षणिक हो या औद्योगिक विकास में अपना योगदान दिया। ऐसे श्री प्रतापराव जी होगाड़े, जिन्होंने पूरे महाराष्ट्र में विशेषज्ञ के रूप में एक अपना उदाहरण पेश किया, जिन्होंने अपने सिद्धांतों के साथ में कभी भी समझौता नहीं किया, सत्ता और पैसे के पीछे कभी गए नहीं और अपने सिद्धांतों के प्रति अडिग रहे, ऐसे प्रतापराव जी होगाड़े, जिनका कल शाम को ही मैं मिल के गया था और आज सुबह जो उनकी हमको ये समाचार मिला, सुनकर के बहुत दुख हुआ। यूँ तो दुनिया में रहने सदा आता नहीं कोई, लेकिन जैसे गए हो आप वैसे भी जाता नहीं कोई। ऐसे होगाड़े साहब जो मेरे मार्गदर्शक थे, जिन्होंने मुझे सामाजिक क्षेत्र में हर एक जगह काम करने का मौका दिया, उनकी आत्मा को सद्गति मिले, चीर शांति मिले, ऐसी मैं ईश्वर के चरणों में प्रार्थना करता हूँ और उनको श्रद्धांजलि अर्पित करता हूँ।
आज सकाळी अत्यंत अशी दुःखद बातमी ऐकायला मिळून खरोखर इचलकरंजी शहराला धक्का बसलेला आहे. सुळकूड पाणी कृती समितीचे समन्वयक प्रतापरावजी होगाडे यांच्यासोबत काम करण्याचा बरेच वेळा संधी मिळाली. यंत्रमाधारकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न म्हणजे सर्वात मोठा म्हणजे लाईट बिल, यासाठी कायमच त्यांनी यंत्रमाधारकांचे काही प्रश्न असतील किंवा लाईट बिलाच्या बाबतीत माहिती संदर्भ असतील तर ते सोडवण्याचा प्रयत्न नेहमी करत आलेले आहेत. आणि अशा या वीज तज्ज्ञ प्रतापरावजी होगाडे यांना आजचे जे त्यांचं निधन झालं त्यांना खरोखर इचलकरंजी शहराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मला असं वाटतं की इचलकरंजीला एक हजार वॅटचा धक्का बसलेला आहे, कारण वीज तज्ज्ञ प्रतापरावजी होगाडे साहेब यांच्या इचलकरंजीमध्ये असणारे प्रश्नाचे काही समस्या असतील, यांच्याबद्दल सोडवणूक असेल, ती कधीही कोणालाही दुजाभाव न करता कोणी असेल, नेता असेल किंवा सामाजिक कार्यकर्ता असेल, यंत्रमात्रक असेल, सगळ्यांना आवर्जून आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी नेहमी तत्पर असायचे. असे प्रतापरावजी होगाडे साहेब यांचं दुःखद निधनानं इचलकरंजीला मोठा धक्का बसला आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आमच्या वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष तसेच महाड चेंबर ऑफ कॉमर्सच्या एनर्जी कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व एम एस सी बीला शॉक देणारे प्रतापराव होगाडे यांचं काही वेळापूर्वी दुःखद निधन झाले. त्यांच्या दुःखद निधनाने महाराष्ट्रावरील वीज ग्राहकांना ज्या समस्येला तोंड द्यावं लागणार आहे ते न भरून येणारी पोकळी निर्माण झाली. एवढंच बोलतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली.
आपण आता अनेक जणांच्या प्रतिक्रिया ऐकून घेतल्या. अनेक जणांनी आपल्या दुःख भावना व्यक्त केल्या. प्रताप होगाडे हे एक वीज तज्ज्ञ म्हणून काम करत असताना आज सर्वसामान्याला विजेचा धक्का बसतो, मात्र त्या वीज कंपनीला धक्का देणारे व्यक्तिमत्व म्हणून प्रताप होगाडे यांना ओळखलं जात होतं. इचलकरंजी शहराच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विकासात त्यांची मोठी त्यांच्या जाण्याने मोठी हानी झाली आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये वीज ग्राहकांच्यावर देखील एक मोठा आधार होता, तो आधार आज प्रताप होगाडे यांच्या जाण्याने हरपला आहे. मन विकास गुरवसह मी विनायक कलढोणे.